वळा तेवीस, वळा तेवीस सुटण्यासाठी सज्ज. सलीमभाई मिटलंय का?
राहुल दादा रुपनर यांचा एक सच्चा सहकारी माऊली वडेरायबागचा गाडी पळाली ना भावा.
या ठिकाणी आमचे मार्गदर्शक शिवा बैलाचे मालक केराडे विट्याचे सरपंच आपलं या ठिकाणी आगमन झालं. सरपंच आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे.
बैलगाडी क्षेत्रातले एक शांत आणि संयमी व्यक्तिमत्व.
दिलदार मनाचा दिलदार माणूस.
अय पुढे गेलेले, अय चट्या पाट्या शर्ट, त्यांना माहितच नाही त्यांनी शर्ट घातलाय ती.
अय गाववाले, टी शर्ट वर केलाय, हात लाल बनेल. अय डोक्याला टोपी.
बारक्याला कळतंय ते मोठ्याला कळ.
आ तुम्ही तुम्ही या माग.
बारका मागाला मोठा तिथंच थांबला.
रणजितची नजर खूप तेज आहे. आत लाल घातलंय ते पण त्याला दिसतंय, त्यामुळे मागे सरक दादा.
वेळेची आणि काळाची गरज आहे दूरदृष्टी, अन्यथा दूरदृष्टी संपली की सगळं काही संपलं. माणूस दिसला की माणसाचा
वांगीचा पप्पू
चंदूशेठ मगाशी वाचलाय. कायम सगळ्यांना सांगतो आपण वाचलं पाहिजे. मगाशी गाडी खाली घावला असता वेळ बलवान म्हणून वाचला.
नक्कीच बैलगाडी क्षेत्राची केलेली सेवा आज फळाला आली आणि शेवटी लोकांचा आशीर्वाद असावा लागतो आणि तो प्रेम आणि आशीर्वाद पप्पूच्या पाठीमागा म्हणून खऱ्या अर्थानं जीव हा लाख मोलाचा आहे.
कारण हे परंतु
आज माईक
गाड्या सुटल्या. सुंदर असा बी कंपनी आयोजित बाळवणीकरांचा मैदान, ऍडव्होकेट विठ्ठल साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानातला गाडी क्रमांक तेवीस.
तेवीस पळतोय. तेवीस मध्ये सुंदर लढत चालू, सुंदर अशा गाड्या पळतात.
बघा लढत लढत झाली.
लढत झाली, लढत झाली काटाकीर.
दोघात लढत
दोघांनी
वाटलं होतं असं होईल, परंतु मागणं पाठलाग केला आणि जोडीदाराचा गर्दन काळ बनला. पंच निकाल द्या.
ए स्क्रीनच्या पुढे उभा राहिलेले बजरंग दळवी पलुसकरांच्या बजरंग दळवी पलुसकरांच्या या ठिकाणी आदत किंगची गाडी सुंदर अशी पळवली इजू ड्रायव्हर, त्याबद्दल इजू ड्रायव्हर साठी पाचशे रुपयाचा बक्षीस या ठिकाणी इजू ड्रायव्हर ऑनलाईन आपल्याला आलंय का बघा. आणि कॉमेडी वाल्यासाठी शंभरचं बक्षीस.
लढला,
आपलं धन्यवाद.
शेवटपर्यंत लढला. वाटलं नव्हतं यश मिळेल, परंतु शेवटपर्यंत लढला म्हणून जिंकला. पंच निकाल द्या.